ते सोडा म्हणत नाही हो, दारू प्यायची सोडून द्या म्हणते.
मग पण थांबून
25 माणसं मेलेत म्हणत ती दारू पिऊन.
अक्कल नाही त्यांना. उली उली पाणी टाकतात, डबल पाणी टाकावं लागते. मी किती दिवसापासून प्यायलो, एकदा तरी मेलो का आम्ही?
अहो ते पाणी टाक कमी जास्त टाकल्यावर काही फरक पडत नाही, ती दारूच अशी विचारी असती म्हणा.
पुण्या येड्याने सांगितलं तुला.
कोण्या येड्याने नाही सांगितलं, कालचा पेपर वाचून बघा, पेपरात छापून आलंय 25 माणसं मेलेत म्हणून.
काय म्हणून? उद्यापासून बंद.
खरंच ना दारू बंद?
नाही, पेपर बंद. काय कामाचं असं काही बाई करायचं? कशाला मरायला पेपर घ्यायचा का?
काय माय, म्या बापाला बुद्धी सुचली आणि याच्या गळ्यात बांधलं नाही तर याला पोरगी कोणी द्यायला गेलं कोणी?
मला मुगी बस.
हो हो तुम्हाला,
तुझाच बाप माझ्या बापाकडे येत होता.
तुमचाच बाप म्या बापाच्या मागे फिरू लागला.
तुला काही माहित आहे का? 5 बाया माया माग फिरू लागल्या.
काय
दादा माया संग लग्न करा, किती पैसे जाऊ द्या.
दादा दादा बी म्हणायला तर लग्न बी करा म्हणायला.
तुला काही ढेकळं कळते काय? असे अवघड काम दादा भाऊ म्हणून करून घ्यावी लागतात.
काय हो तुमच्या त्या बहिणी तुम्ही त्यांचे दादा बरे आहेत हो, बरे आहेत.
तुला काही कमी पडायले काय?
काय थुत्तर घेऊन विचारायले काय हो तुमच्या घरात?
बापा
माझ्या पायानं तर लक्ष्मी आली म्हणून चार घास गुन्हानं खायला.
काय नाही.
काय तुमच्या घरात?
डोळ्यात काय माती गेलती का तुझ्या? तोंड उघडू का मी?
काय? हा उघडा ना.
4 कणग्या होत्या पट्ट्याच्या इथं.
चार कणग्या होत्या पट्ट्याच्या इथं, होत्या का त्याच्यात काय डाळ दाण्या?
नसूजा पण कणग्या होत्या का नाही?
कणग्या होत्या का नाही? अहो चिमणी इकून आली तर इकून भरकून उडून जात होती, तिला काय खायला भेटत नव्हतं.
काय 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 काय
चिमणी म्हणलं इकून आली तर इकून भरकून उडून जात होती.
कवा कवा?
लग्न झालं तेव्हा.
आणि आता काय मुकाम करायली का तू?
तेवढंच बोलायचं येते तर नुसतं काय येते तुम्हाला?
शेजारचा बघाव.
शेजाराचं बघावं तर नवल वाटतंय मा नवल.
काय काय काय?
शेजाराचं बघावं तर नवल वाटतंय म्हणलं.
तू असं कर ना, उद्यापासून शेजाऱ्याकडे बघत बस.
अहो तसं म्हणे नवा, ते जाधव साहेब म्हण कस्तुराबाई कसा सोन्या आणि संसार करतात हे बघा म्हणते मी.
आम्हाला मग आपण काय लोखंडावाणी करायलो का?
अहो तसं म्हणे नवा, ते जाधव साहेब कस्तुरीला कसं ठेवताय हे बघा म्हणते मी.
हा, मी काय सोडून द्यायलो का? मी बी ठेवूनच घ्यायलो ना.
अहो तसं म्हणे नवा, त्यांच्या घरात कशी शांती नांदती हे बघा म्हणते मी.
हा मग हे थुत्रे, त्या शांतीचं नाव मला पुढे काढायचं नाही. 15 दिवस आमोद पुरण, 15 दिवस लेवायला काय त्या शांतीचं नाव काढत ती?
अहो ती शांती नाही म्हणत, येऊन जाऊन तीच शांती.
मग?